Solapur महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी 564 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. यामध्ये 128 उमेदवार हे आपलं भवितव्य आजमावत आहेत. उद्या सकाळी 7:30 ते 5:30 वाजेपर्यंत मतदान होणार असून या मतदान साहित्याचं वाटप आज विविध अशा केंद्रावरती सुरू झालं आहे. सगळे मतदान साहित्य घेऊन आपापल्या मतदान केंद्रावर पोहोचणार आहेत आणि उद्या सकाळी 7:30 ते संध्याकाळी 5:30 पर्यंत हे मतदानाची वेळ आहे. आपल्या सगळ्यांना कल्पना असेल की मतदान हे राष्ट्रीय कर्तव्य आहे आणि त्यामुळे जास्तीत जास्त सोलापूरकरांनी मतदानामध्ये सहभागी होऊन आपले Solapur महापालिकेचे नवे कारभारी जे 102 जागा आहेत त्या निवडून द्याव्या, असंच येस न्यूज मराठीच्या माध्यमातून आवाहन.
प्रत्येक कुटुंबासाठी, कुटुंबातील प्रत्येकासाठी Ardra Mall, family one stop showroom, men's section, suiting and shirting, ethnic wear, branded wear, economy wear and inner wear, women's section, silk sarees, ethnic wear and readymade, kids and home furnishing, kids readymade, newborn dresses, home furniture, handloom, women's section, sarees, matching night wear, hosiery and lingeries. सोलापुरातील एक नवीन डेस्टिनेशन. मॉलची वेळ सकाळी 10 ते रात्री 9 वाजेपर्यंत. पत्ता सम्राट चौक, डी मार्ट समोर, Solapur. संपर्क 9270413001 किंवा 9270413002.